सकाळी उठलं की पहिला या लागते गोट्यात. गोट्यात आले की पहिला शेण काढ लागते आणि शेण कसं काढतोय तुम्ही बघा. हे असं सगळं सुपलीने एका जागी करायचं, हे बुटीत भरायचं, हे भरून झालं की नाही बुट्टी उचलायची आणि इथनं पाठीमागं या तुम्हाला दाखवतो. इथनं जावं लागते पाठीमागं शेण टाकायला इकडं लांब. मी शेणाची बुट्टी घेऊन चाललेलो आणि आमचा मन्या कसा उडी मारून तिकडं पाठीमागं येतोय बघा माझ्या पाठीमागं.
बाई बघा कसा मामाच्या पाटणं पळत चाललाय.
आमचा भाचा माझ्यासोबत राहून राहून कनी ब्लॉगिंग करा शिकला बघा. कसा म्हणतोय मन्या बाई, ते नादा लागायचं नाही यश पाटीलच्या. मग तिथनं आलो बघा थेट शेतामध्ये. शेतामध्ये वैरण कापायची होती. मी इकडं वैरण कापवतो आणि भाऊ पण तिकडे वैरण कापायला. दोघं जण असला कोणी वैरण कधी भरती होत्या कळतच नाही, एवढी फास्ट वैरण भरती होत्या. मग वैरण त्यांनी सगळी कापून घेतली आणि तरवावर पाणी मारायचं होतं आणि त्याच्यावर औषध मारायचं होतं. मग मी त्यातलं तणकाड तेन काढत बसलेलो बघा तरवाच्या मधलं आणि आमचं ब्रदर कनी झारीन पाणी मारायला बघा तरवावर कसं. मग पंप घेऊन आला विहिरीवर. विहिरीवर औषधं तेन काढली पंपातली बाहेर. त्यानंतर ना त्यात औषध घातली, पाणी घातलं पंपात आणि ते पंप घेऊन कनी आला इथं तंबाखूच्या तरवावर कनी औषध मारायचं होतं. मग औषध तेन आमचा ब्रदर कसं मारायला बघा. औषध तेन मारून घेतलं सगळं व्यवस्थित. मग त्यानंतर ना गाडी भरायची होती बघा. गाडी कशी भरत्यात दाखवतो तुम्हाला. इकडनं चार पेंड्या, तिकडनं चार पेंड्या ठेवायच्या आणि असं जेवढ्या पेंड्या आहेत की नाही त्या सगळ्या इकडे तिकडे अशा वर भरायच्या. आणि आज जास्त पेंड्या असल्यामुळं की नाही गाडीची हाईट केवढ्या वर गेल्या बघा. आज जवळपास 25 पेंड्या कापलेल्या. मग गाडी कशी आवळायची हे बघा. इकडनं तिकडनं दोऱ्या टाकून की नाही अशी गाडी आवळा लागत्या. मग तुम्हाला गाडी दाखवतो केवढी मोठी भरल्या. हे बघा, पुढनं बघा तुम्ही व्हिडिओ. तर ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना सबस्क्राईब करा विसरू नका.